NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
साधना सहकारी बँक माजी चेअरमन, विद्यमान संचालक श्री अनिल रतनशेठ तुपे यांच्या वाढदिवसानिमित्त आभार फाउंडेशन महाराष्ट्र राज्य तसेच ग्रीन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने तीर्थक्षेत्र रामदरा महादेव मंदिर डोंगर आणि परिसर वन विभागात हद्दीत 101 वृक्षाचे वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये करंज, वावळा, चिंच, कडुनिंब अशा जंगली वृक्षांचे रोपण करण्यात आले. पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी अधिकाधिक प्रमाणात वृक्षारोपण ही काळाची गरज आहे, असे मत आभार फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष शिवरूप तुपे यांनी व्यक्त केले. वृक्षसंवर्धन ही काळाची गरज बनली आहे. बदलत्या निसर्गाने मानवावर विचार करण्याची वेळ आणली आहे. आपण एकीकडे कल्पनेच्या पलीकडे गगनभरारी घेतली, प्रगती साध्य केली, परंतु आपल्या कृतीने पर्यावरणाचा क्षय होतोय याकडे मात्र दुर्लक्ष केले. याचेच परिणाम आज आपण पाहत आहोत. मानवाने आपल्या अतिरेकी महत्त्वाकांक्षेसाठी सिमेंटचे जंगल वसवली, मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल केली. याचाच परिणाम ग्लोबल वॉर्मिंगचा प्रश्न आज जगाला भेडसावत आहे. वातावरण बदलांमुळे पावसाची अनिश्चितता वाढली आहे. जागतिक तापमानातील वाढीमुळे पृथ्वीवरील मानवाचं, सजीवांचं अस्तित्व धोक्यात आलंय. वाढती लोकसंख्या, वाहनांचा अतिवापर, त्यामुळे निर्माण होणाऱ्या प्रदूषणामुळे शहरात श्वास घेणं कठीण झालंय. शुद्ध हवा, ऑक्सिजन हवा असेल तर झाडांशिवाय पर्याय नाही. वृक्ष आपल्याला फक्त पाने, फुलंच देत नाही, तर आपल्याला जगण्याची ऊर्जा देतात, अशी माहिती ग्रीन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष अमित जगताप यांनी दिली आहे.
नमस्कार. आज तीर्थक्षेत्र रामदरा महादेव मंदिर या ठिकाणी आमचे सर्वांचे मार्गदर्शक, साधना सहकारी बँकेचे विद्यमान संचालक तसेच माजी चेअरमन अनिलजी रतनशेठ तुपे यांच्या वाढदिवसानिमित्त महादेव मंदिर परिसरामध्ये 101 झाडांचं वृक्षारोपण या ठिकाणी वाढदिवसानिमित्त केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी ग्रीन फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने गेल्या काही दिवसापूर्वी 5 जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त या ठिकाणी 1000 ते 1200 दरम्यान वृक्षांची लागवड केलेली होती. आज या ठिकाणी जेवढी जेवढी वृक्ष लावली ते संपूर्ण वृक्ष या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आहेत. त्याचबरोबर पावसाचाही चांगल्या प्रमाणे यावर्षी पावसाने चांगली हजेरी लावल्यामुळं झाडांना चांगल्या पद्धतीचा आधार आलेला आहे आणि आमचे सामाजिक कार्यकर्ते, आभार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शिवरूपदादा तुपे यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी अनिल रतन शेठ तुपे यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. त्याचबरोबर आमचे सर्व ग्रीन फाउंडेशनचे पदाधिकारी गणेशजी काळभोर, हवेली तालुका अध्यक्ष नितीनजी काळभोर, विशालजी लष्कर, राहुलजी जाधव, त्याचप्रमाणे बिरुदेवजी भास्कर, तसेच सर्व सभासद पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचेही मी ग्रीन फाउंडेशनच्या वतीने खूप खूप आभार मानतो. असंच कार्य करत राहू हीच महादेवचरणी प्रार्थना करतो आणि अनिल रतन शेठ तुपे साहेब यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.